नमस्कार, जय श्री कृष्णा. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण राधाकृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली. काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली. साज शृंगार करून चला ग डोईवर घेऊन माठ, अरुणोदय हा झाला बघा ग झाली बघा ही पहाट. साज शृंगार करून चला ग डोईवर घेऊन माठ, अरुणोदय हा झाला बघा ग झाली बघा ही पहाट. गार गार वाऱ्याने बघा ग, गार गार वाऱ्याने बघा ग, पाने फुले ही हालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली. काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली. जागली सारी गोकुळ नगरी पहाटच्या ग पारी, जागली सारी गोकुळ नगरी पहाटच्या ग पारी, घाई करा ग निघून चला ग जाऊया बाजारी, घाई करा ग निघून चला ग जाऊया बाजारी. हिरा तारा चंद्रकला ग, हिरा तारा चंद्रकला ग, निघाली गवळण बाजारी. अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली. अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
धन्यवाद.